दिवाळीचा पहिला दिवस हा वसुबारस. आपल्या संस्कृतीत गोमातेला लक्ष्मी मानलेलं आहे, त्यामुळं दीपावलीची सुरुवात आहे ती आपण वसुबारसनी करतो. असं म्हणतात का देवी जेव्हा आपल्या घरी येते लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने, ही पहिली गोठ्यातून येत असते, गाईला भेटून येत असते. तर त्यामुळे आपला दिवाळीचा हा पहिला दिवस गाईच्या कृतज्ञता व्यक्त करणारा असतो. तर आपली संस्कृती हेच दर्शवते की प्राणीमात्रांचं सुद्धा आपल्या आयुष्यात तितकंच महत्त्व आहे, जितकं सगळ्या बाकीच्या गोष्टींचं जे महत्त्व आपल्या आयुष्यात आहे तितकंच. तर आम्ही फ्रान्समध्येही साधे पद्धतीने वसुबारसची पूजा केलेली आहे. तर तुम्हा सर्वांना वसुबारसच्या आणि येणाऱ्या दीपावली उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.